या ठिकाणी आम्ही जो आपला जळगाव शहराचा प्रभाग नंबर 11 आहे, रुक्मिणीनगर, आणि त्याला रामनगर हा एक एरिया म्हणतात आणि गट नंबर पिंपराळा 138. तर याच्यामध्ये लेआउट पाडताना कोण प्रांत होता आणि कोण कलेक्टर होता आणि कोण सिटी सर्वे होता आणि कोण इंजिनियर होता सिटीचा? अरे, एक इथं गल्ल्या पाडत असताना या ठिकाणी एकदम क्लोज करून टाकलं, एकदम क्लोज करून टाकलं. म्हणजे हे प्रांताधिकारी, कलेक्टर, आयुक्त, सिटी इंजिनियर आणि सिटी सर्वेवाले हे ठेकेदारांकडनं जे लेआउट विकास करतात ते त्यांच्याकडनं पैसे घेत असतील. ॲक्च्युली हे शिकलेल्या लोकांना एवढी तर अक्कल असली पाहिजे. आता इथं जर समजा प्लॉट पडतात, लोक घरं बांधतील, गाडी मोटर वापरतील किंवा पायी जातील किंवा रिक्षा येईल, तर मग या ठिकाणी जायला तर जागा पाहिजे, पण त्यांनी इथं बंद करून ठेवलं. इनफॅक्टमध्ये असं करणं चुकीचं आहे. जळगाव शहरामध्ये अशा अनेक ठिकाणी जागा आहेत की त्या ठिकाणी त्या लेआउटमध्ये लोकांना पासिंगच होत नाही. का होत नाही? का होत नाही? अरे, माणूस चंद्रावर जायला लागला, माणूस मंगळावर जायला लागला आणि जळगावच्या अधिकाऱ्यांना एवढी अक्कल नाही का? खरं आरामखोरांनो, पगारी घेता, लाच बी घेता आणि अशी कामं करतात. आणि म्हणून हे बदलणं खूप आवश्यक आहे. जळगावच्या नागरिक बांधवांनो, इथं जळगावला येणारे अधिकारी असं का करतात? त्याचं कारण इथले आमदार, इथले नगरसेवक ही सुद्धा नालायक माणसं आहेत. कोणी दारू माफिया आहे, कोणी रेती माफिया आहे, कोणी डान्सबारवाला आहे, कोणी चाकूसुरी पिस्तूलवाला आहे आणि म्हणून या जळगावची अशी हालत होते. म्हणून आता जळगाव शहरामध्ये आमदार असो, नगरसेवक असो, तुम्ही एक सुशिक्षित, उच्च शिक्षित, बुद्धिमान, ज्ञानी आणि प्रामाणिक अशा लोकांना आता निवडून दिलं पाहिजे असं माझं म्हणणं आहे. त्याचं कारण एवढंच तुमच्याकडे हातात आहे. तुम्ही कलेक्टरला शहाणपण शिकवू शकत नाही, त्याला भरपूर अधिकार असतात. तुम्ही प्रांताला शहाणपण शिकवू, त्याला भरपूर अधिकार असतात. आणि आयुक्त मी होते सिटी इंजिनियर समजतात की जळगाव माझ्या बापाचंच आहे, आनंद दिलंय जसं माझ्या सासऱ्याने मला, असं या जळगावची रचना करतात. आणि म्हणून माझा आता आक्षेप आहे, मी जळगाव शहरामध्ये फिरत असताना बऱ्याच ठिकाणी अशा घोडचुका या हरामखोरांनी करून ठेवलेल्या आहेत.